नमस्कार विद्यार्थी, पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर COEP कॉलेजमध्ये जाण्याची एक गोल्डन अपॉर्च्युनिटी यावर्षी ओपन झालेली आहे, ती म्हणजे B planning, bachelor of planning नावाची ब्रांच COEPमध्ये आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून ही ब्रांच तिथे अवेलेबल आहे. यावर्षी त्या ब्रांचचे ॲडमिशन आता MHT CETवर परत घेण्यात आलेले आहेत. याआधी त्याला एक वेगळी CET, वेगळी एंट्रन्स होती, पण यावर्षी MHT CETवरती तो आपण तिथे अप्लाय करू शकतो. सोबतच JEEमध्ये पेपर 2मध्ये जर आपण बी प्लॅनिंग निवडलं असेल तरी देखील आपण तिथे अप्लाय करू शकतो. नॉन झिरो मार्क्सवर देखील तिथे ॲडमिशन मिळू शकतं. येस, नॉन झिरो मार्क्सवर पण तिथे ॲडमिशन मिळू शकतं. हे खूप मोठी गुड न्यूज आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्यांना COEPमध्ये जायचं आहे. आता बी प्लॅनिंग म्हणजे काय, ते एक सिव्हिल रिलेटेड ब्रांच आहे ज्यामध्ये टाउन प्लॅनिंग आणि प्लॅनिंग रिलेटेड सिलेबस, म्हणजे सिव्हिल रिलेटेड सिव्हिलचीच एक सिस्टर ब्रांच आपण म्हणू शकतो. यामध्ये असा सिलेबस आहे. प्लेसमेंटच्या बाबतीत विचाराल तर प्रॅक्टिकली खरं खरं तिथे प्लॅनिंगसाठी प्लेसमेंटच्या कंपन्या फार जास्त येत नाहीत आणि येत नाहीत असं आपण समजू. पण COEP महाराष्ट्रातलं एक नामवंत कॉलेज, तिथे जाण्याची एक सुवर्ण संधी सगळ्यांना उपलब्ध होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ब्रांचशी काही घेणं देणं नाही आहे, फक्त चांगल्या कॅम्पसमध्ये जायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून बी प्लॅनिंगला अप्लाय करायचं आहे. आता बी प्लॅनिंगला कसं अप्लाय करायचं आहे, महासीईटीच्या वेबसाईटवरती तुम्हाला BE BTechच्या खाली बी प्लॅनिंग दिसेल. तिथे तुम्हाला सिम्पल एक शेड्यूल दिसतोय. तो शेड्यूलमध्ये I think 6 August तारीख आहे शेवटची अप्लाय करायची, पण आपण 3 ऑगस्टच्या आधी सगळ्यांनी तिथे वेळेच्या आतमध्ये अप्लाय करायचं आहे. त्यामध्ये एक सिम्पल गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म तुम्हाला तुमच्या जीमेल IDवरनं भरायचा आहे. तर आता इथे काउन्सिलरकडे जायची गरज नाही आहे, तुम्ही CETचा फॉर्मचा व्हिडिओ बघायचा आहे आणि त्याच प्रकारचा तोच फॉर्म फक्त गुगल फॉर्मच्या स्वरूपामध्ये तिथे भरायचा आहे. सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला आधी तयार करून ठेवायचे आहेत 200 KBच्या आत आणि तुम्ही तो फॉर्म पूर्ण भरू शकता. ओके, खूप चांगली ब्रँच आहे, COEPमध्ये जाण्याची सुवर्ण संधी आहे. प्लेसमेंट प्रॅक्टिकली अवेलेबल नाही आहेत, पण आम्ही जितकं बघतोय की तिथले COEPमधले प्लॅनिंग केलेली बरीच मुलं गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ते गेलेले आहेत. काही जणांनी UPSC किंवा MPSC crack केलेली आहे, काही जणांनी MBAमधून म्हणजे प्लॅनिंगनंतर कुठलं ना कुठलं MBA करून त्यांनी करिअरमध्ये खूप चांगल्या लेवलला गेलेले आहेत. तर हे सगळं तुम्हाला मिळू शकतं फक्त COEPमध्ये गेल्यामुळे. प्लॅनिंग ब्रँचमध्ये फार जास्त करिअरला स्कोप आहे असं नाही आहे, पण त्यामध्ये तुम्ही MTech करू शकतात, त्यामध्ये तुम्ही स्ट्रक्चर्समध्ये जाऊ शकता, कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतात, बऱ्याच काही गोष्टी सिव्हिल रिलेटेड त्याच्यामध्ये आहेत. किंवा तुम्ही नुसतं COEPमध्ये शिकून नंतर तुम्हाला जर ITमध्ये जायचं आहे, तुम्ही पॅरलली प्रोग्रामिंग शिकून पण ITमध्ये जाऊ शकतात. गव्हर्नमेंट सेक्टर पण आपल्यासाठी ओपन आहे, कॉर्पोरेटमध्ये पण जाता येतं, पण संधी आत्ता तरी दिसते की आत्ता त्या ब्रांचला तेवढ्या नाही आहेत, पण 4 वर्षानंतर असं होऊ शकतं की कन्स्ट्रक्शन कंपन्या देखील COEPमधून येऊन प्लॅनिंगच्या मुलांना हायर करतील. तर खूप मोठी संधी आपल्यासाठी CETवर उपलब्ध आहे आणि JEE paper 2मध्ये प्लॅनिंग जर दिलं असेल तर उपलब्ध आहे. तेव्हा सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती, ज्यांना इरिस्पेक्टिव्ह ऑफ the branch COEPमध्ये admission घ्यायचं आहे, आम्ही COEPला फोन केला, तिथे चौकशी केली, या वर्षी नॉन झिरो मार्क्सला तिथे ॲडमिशन मिळू शकतं असं तिथल्या सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आता ॲक्च्युली नॉन झिरोला मिळणार नाही, पण कमी मार्क्सवाल्या मुलांनाही तिथे ॲडमिशन मिळू शकतं याची म्हणजे आपल्याला असे निर्देश तिथून दिसताना दिलेले त्यांनी दिसत आहेत. तेव्हा सर्व विद्यार्थी आणि पालकांनी बी प्लॅनिंगचा अर्ज मोठ्या संख्येने भरा. ज्यांना ब्रँचचं काही घेणं देणं नाही आहे, ज्यांना ब्रँच स्पेसिफिक करिअर अप्रोच आहे, ज्यांना पर्टिक्युलरली ह्या ब्रँचमध्ये जायचं आहे, मला हेच करायचं आहे, असं जर तुमचं ठरलेलं असेल तर नक्कीच तुम्ही या ब्रँचकडे बघू नका किंवा या ऑप्शनकडे बघू नका. पण जर तुमचा ब्रँच स्पेसिफिक अप्रोच नाही आहे, काही जण सिव्हिल घेऊन पुढे जायचं म्हणत होते, म्हणजे आपल्याकडे बरेच विद्यार्थी असे जे सिव्हिल घेऊन पुढे जायचं का तर मार्क्स कमी पडलेत, तर तुम्ही COEPमध्ये प्लॅनिंगलाही अर्ज टाकू शकतात. तुम्ही जर तो अर्ज टाकला तर तुम्हाला COEPमध्ये नंबर लागला, COEPमध्ये जायची संधी तुम्हाला मिळते. आता प्लॅनिंगचा आणि आपल्या इंजिनिअरिंगचा काही संबंध नाही, म्हणजे तुम्ही आपल्या नॉर्मल इंजिनिअरिंगमध्ये पण ऑप्शन भरू शकतात आणि प्लॅनिंगचे पण ऑप्शन, एकच ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, ते आपण भरू शकतो. तेव्हा सर्वांना विनंती आहे, ज्यांना थोडे कमी मार्क्स पडले की ज्यांना ब्रांच स्पेसिफिक अप्रोच नाही आहे त्यांनी हा फॉर्म स्वतः भरायचा आहे. आता इथे मेन काय गुगल फॉर्म आहे, बेसिकली जर तो तुम्ही तुमच्या ईमेल IDवरनं भरला तर ते सगळ्यात उत्तम राहतं. काउन्सिलरकडनं तुम्ही तो फॉर्म भरून घ्यायचा नाही आहे, स्वतः तुमची जीमेल ID log in करून लॅपटॉपवरनं कम्प्युटरवरनं तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, ही झाली COEPच्या प्लॅनिंगबद्दलची माहिती. एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आहे COEPमध्ये जाण्याची. इंजिनिअरिंगच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.